16. शाबास. मग आपण पहिला संस्कार कोणता शिकलेला आहे? पूर्वजन्मीचे संस्कार. पूर्वजन्मीचे संस्कारामध्ये आपण कथा कोण्या राजाची सांगितली? जड भरत राजाची कथा सांगितली. अरे वासने तुझ भोवती किती जन्म घालावे आता वासनेपोटी. अरे वासनेपोटी त्या जड भरत राजाने संन्यास घेतला होता. त्या संन्यास घेतला, शेवटी त्याला हरणाच्या गर्भात जन्म घ्यायला लागला. बरोबर आहे? या काल्पनिक जरी कथा असल्या परंतु आपल्याला परिणाम आपल्या जीवनावर पाडतात. दुसरा संस्कार काय सांगतात? गर्भाचे, आईच्या पोटामध्ये संस्कार. आता तर लोकांनी गर्भधारणेमध्ये सुद्धा संस्कार वर्ग चालवलेत. माहिती आहे, पहिल्याच्या काळात दळण घेऊन आमच्या माय, पहिली माझी ओवी ग अनुसयाला वाईन, दत्त माझा बोलीन ग वा ये रे वा विठ्ठला म्हणायचे ना. हे गर्भापासूनचे संस्कार आहेत. त्या काळच्या आमच्या माता ओव्या म्हणायच्या, घट्टीवर दळण दळायच्या. ते ओव्याचे संस्कार त्याच्या पोटावर होत होते आणि पोरगा चांगला घडत होता. छत्रपती शिवाजी महाराज घडत होता. आणि आजच्या काळातला पोरगा आमचा काय घडतो रे? मा इकडे सिरियल पाहते, कुमकुम भाग्य, कुंडली भाग्य, करण आणि प्रीता, असं झालं, तसं झालं, तसंच तसं झालं. मग आमच्या घरातही सत्यानाश झाला या गोष्टीचा. म्हणून आपण जेवताना सुद्धा टीव्ही पाहिजे का रे? मग याच्यावर दृष्टांत कोणाचा सांगितला होता? छत्रपती शिवाजी महाराज. त्या काळात काय होते? टीव्ही होते का रे? जिजामाता टीव्ही पाहून जेवण करत होत्या का रे? नाही करत होत्या. त्यावेळेस जिजामातेला कशाचे डोहाळे लागले होते? हा, घोड्यावर चढायचे, तलवारीनं दांडपट्टा फिरवायचा, सैनिकाशी लढायचे डोहाळे आमच्या जिजामातेले लागले होते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पोटी जन्माला आले. आणि आमच्या मायले कोळशाचे डोहाळे लागते. म्हणून त्याच्या मागे आपण डांबरट नाही जन्माला येणार तर काय येणार? बरोबर आहे? आमच्या माय काय खडू खाते, माती खाते. बरोबर आहे? आमचे संस्कार असे झालेत मित्रांनो. म्हणून आपल्याला कशाचे संस्कार सांगितलेले आहे? गर्भाचे संस्कार. त्यानंतर कोणता संस्कार सांगितलेला आहे? मोठ्यानं संगतीचे सांगितले तुम्हाला. झालं नंतर संगतीचे तुम्ही आता सांगितले. त्यानंतर कोणता सांगितला? चौथा संस्कार आई वडिलाचे संस्कार. आई वडिलाचे संस्कार का महत्वाचे? आई वडील ज्या घरात जर स्वतःची माय स्वतःच्या बापाचा जर रिस्पेक्ट करत नसेल ना, भविष्यात येणारी सून सुद्धा, म्हणजे त्याची पोरगी जर दुसऱ्याच्या घरी सून म्हणून जात असेल ना, तर ती कधीच स्वतःच्या नवऱ्याची रिस्पेक्ट करू शकत नाही. कारण तिला माहित राहते, मी माझ्या नवऱ्यासोबत, माझी माय माझ्या बापासोबत कशी वागते म्हणून. मग ती नवऱ्याची रिस्पेक्ट करेल का रे? सासू सासऱ्याचा रिस्पेक्ट करेल का? करेल का? कारण हे संस्कार त्या मुलीवर कोणापासून पडलेले असते? आई वडिलापासून. म्हणून आई वडिलाचे संस्कार. नंतरचा संस्कार कोणता सांगितला तुम्हाला?
कशाचा सांगितला? जागेचे संस्कार. जागेचे संस्कार कथा कोणाची सांगितली? श्रावण बाळाची. अरे, आई वडिलाची सेवा करण्यासाठी, शेवटची इच्छा पुरवण्यासाठी श्रावण बाळ सारखा संत माणूस आईला तीर्थक्षेत्रासाठी तीर्थक्षेत्राला नेतो, बाबाला तीर्थक्षेत्राला नेतो, परंतु एका विहिरीकडे जातो आणि त्या विहिरीचं पाणी पितो. तुम्हाला माहिती आहे, ही कथा सांगितली ना? तिथं त्याला वाईट संस्कार, त्या ठिकाणी आई वडिलाचा खून झालेला असतो मित्रांनो, त्याचे वाईट संस्कार त्याच्यावर पडतात आणि शेवटी तो रागा येतो आणि आई वडिलांना म्हणतो, "साला सत्यानाश झाला, फालतूच्या कामी मी माझ्या आईकडे", म्हणजे आईबाबावर तो रागा करतो. याचा अर्थ काय? त्याच्या जागेचे संस्कार त्याच्यावर झाले. आपण जर एखाद्या भट्टीवाल्याच्या समोर घरी येतं राहू द्या, एखाद्या भट्टीवाल्याच्या जागी जाऊ द्या, त्या भट्टीवाल्याचे संस्कार आपल्यावर पडत नाही का रे? दुसरे जर डोळे मिटून दारू पित असेल तर कधी वाटते आपल्याला का आपणही थोडंसं चान्स मारून पाहावं, बापाची थोडीशी शिल्लक राहिलेली थोडीशी डासभर दारू आपणही